नमस्कार, आज आपण कैरीची कढी किंवा कैरीचं सार कसं बनवायचं ते पाहतोय. मस्त वाफाळता भात आणि कैरीचं सार, वाह काय मस्त लागतं म्हणून सांगू. उन्हाळ्यामध्ये जर जिभेला चव नसेल, काही खावंसं वाटत नसेल तर एकदा या पद्धतीने हे कैरीचं सार बनवून बघा, खूप भारी लागतं. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं मी एक कैरी घेतलेली आहे, त्याची अशी साल काढून घेतली आणि एकदम बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यातील एक फोड मी बाजूला ठेवलेली आहे. आता तुम्हाला जेवढं कढी बनवायची असेल तेवढं तुम्ही कैरी घेऊ शकताय किंवा कैरी जशी आंबट आहे किंवा गोड आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही कैरीचं प्रमाण कमी अधिक करू शकताय. आता ही कट केलेली कैरी मी कुकरमध्ये घातली. साधारण अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. याला झाकण बंद करायचं आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर कुकरला शिट्टी होते तोपर्यंत आपण एक वाटण बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मूठभर कोथिंबीर, ओलं खोबरं, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या तिखटाच्या अंदाजानुसार घेऊ शकताय. अर्धा चमचा जिरं घेतले, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, पाव चमचा हळद आणि एक चमचाभर बेसन घेतले. प्रथम याला बिना पाणी घालता वाटून घ्यायचं, नंतर पाणी घालून अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. तर हे पहा, अगदी गुलालासारखी एकदम बारीक अशी मी पेस्ट याची बनवून घेतलेली आहे. फोडणीसाठी इथं मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरा, पाव चमचा मेथी दाणा, दहा बारा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग घातला, दोन लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या त्या घातल्या आणि ही फोडणी चांगली परतून घ्यायची. फोडणी चांगली परतली की मग यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आणि दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं. दोन तीन मिनिटांनी मी यामध्ये मिक्सरच्या भांड्याला खूप पेस्ट लागली होती, त्याला विसळून पाणी घातलं. तो भाग माझ्याकडून स्किप झालेला आहे, सॉरी. आता याला सुद्धा चांगलं थोडा वेळ परतून घ्यायचं. हे सर्व चांगलं परतून झालं की यामध्ये शिजवून घेतलेली कैरी घालायची, पाणी घालायचं. कितपत तुम्हाला कढी हवी आहे, घट्ट पातळ, त्या अंदाजाने पाणी घालायचं. हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि कढीला चांगली दणकून उकळी काढून घ्यायची. कढीला चांगली उकळी आली की गॅस मंद करायचा आणि मंद गॅसवर कढी एक पाच ते सहा मिनटं उकळून घ्यायची. पाच सहा मिनिटांनी बघा कढी अगदी मस्त तयार झाली आहे. खूप छान दाटसर अशी कढी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि चमच्याभर साखर घातली. इथे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार साखर घालू शकताय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. अगदी मस्त खमंग आणि तोंडाची चव वाढवणारी ही चटपटीत अशी कैरीची कढी तयार झालेली आहे. उन्हाळ्यामध्ये स्वयंपाकाचा कंटाळा आला किंवा काही खावंसं वाटत नसेल तर यावेळेला ही कढी करून बघा, खूप भारी लागते. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा. जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.